Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील रोटवत येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी संगनमताने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती कार्यक्रमाला अनुपस्थिती दाखवून महापुरुषांचा अवमान केल्याचा आरोप मातंग समाजाने केलाय. या घटनेमुळे तालुक्यातील मातंग समाजाच्या भावना दुखावल्या असून सदर जातीवादी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी जळगाव, जिल्हाधिकारी जळगाव जिल्हा तसेच जामनेर पंचायत समिती गटविकास अधिकारी आणि तहसील कार्यालय जामनेर तसेच जामनेर पोलीस स्टेशनचे PI MM Kasar यांना देण्यात आले आहे.
असा निर्णय 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती ग्रामपंचायत येथे न साजरी करता ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांनी न उपस्थिती राहता अनुसूचित जातीच्या कायद्यानुसार 1989च्या नुसार त्यांना निलंबित करण्यात यावं व आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. जामनेर तालुका सकल मातंग समाजाच्या वतीने व साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे विचार मंच यांच्या माध्यमातून त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय लहुजी.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे. मी विकास सुरडकर सांगताना अतिशय दुःख होत आहे मित्रांनो की शोकांतिका पण होत आहे की सालाबादप्रमाणे ज्या शासकीय ठिकाणी किंवा प्रशासकीय ठिकाणी शासन निर्देशानुसार प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करण्यात येते, या रोटत गावी असं न करता तेथील स्थानिक ग्रामसेवक किंवा स्थानिक सरपंच असेल यांनी जातीय द्वेषातून किंवा जाणीवपूर्वक दोघांनी संगनमत करून तेथे जवळपास म्हणजे 1 तारखेला जयंती साजरी केली नाही. आमच्या पूर्ण जामनेर तालुक्याच्या माता समाजात भावना दुखावल्या गेल्या असता त्या सरपंचाला आणि ग्रामसेवकाला तत्काळ निलंबित करण्यात यावं, आम्ही अशी जामनेर तालुका माता समाजातील मागणी करत आहोत. ही मागणी करत असताना मुजल भाऊसाहेबाची भाषा जर रोखली तर आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची. त्यांचं म्हणणं की मी रजेवर होतो, कधी म्हणतो मी आजारी होतो, कधी म्हणतो मी गावाला गेलो होतो. एका प्रश्नाचे त्यांच्याकडे 3-3 उत्तर आहे. त्या हरामखोराला लाज वाटायला पाहिजे की इतक्या मोठ्या महापुरुषाची जयंती येते आणि तू रजेवर जातो किंवा आजारी पडतो किंवा गावाला जातो. ते आम्हाला पुढचं काय बोलायचं नाही, पण कठोरात कठोर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे किंवा त्याच्यावर शासन निर्णयानुसार त्यांना निलंबित तत्काळ करण्यात आलं पाहिजे. असं जर का नाही झालं तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विचार मंचाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोर्चे, आंदोलन आणि आमरण उपोषण करता येईल. शासनाला आम्ही एक 10 ते 12 दिवसाचा वेळ देत आहोत. 10-12 दिवसामध्ये त्यांच्यावर जर का कारवाई नाही झाली तर आम्ही 10 ते 12 दिवसामध्ये पुढील पाऊल उचलत आहोत.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.